सोशल मीडियावरून तेढ निर्माण होईल असे संदेश प्रसारित करू नये, जिल्हाधिकारी अजित कुंभार यांचे आवाहन. नवदुर्गा उत्सव, धम्मचक्र प्रवर्तन दिन उत्सव तयारीबाबत नियोजन भवनात बैठक संपन्न. ऑक्टोबर दरम्यान नवदुर्गा उत्सव, विजयादशमी, धम्मचक्र प्रवर्तन दिन आदी सणांच्या कालावधीत शांतता व सलोखा राहील यासाठी सर्वांनी योगदान द्यावे. सोशल मीडियावरून तेढ निर्माण होईल असे संदेश प्रसारित करू नये, त्यासाठी सोशल मीडियाचा सजग व विवेकी वापर करावा असे आवाहन जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी आणि पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांनी केले. नवरात्री, विजयादशमी, धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या अनुषंगाने पूर्वतयारी, कायदा व सुव्यवस्था आदींबाबत विविध सार्वजनिक मंडळाच्या प्रतिनिधींची बैठक जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली व पोलीस अधीक्षकांच्या उपस्थितीत दिनांक एक सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजता नियोजन भवनात झाली. त्यावेळी ते बोलत होते. उत्सव काळात सोशल मीडियाचा सजग वापर होणे आवश्यक आहे. काही समाज विघातक घटकांकडून दोन जातीत किंवा धर्मात तेढ वाढविणाऱ्या पोस्ट प्रसारित करण्यात आल्याची यापूर्वीची उदाहरणे आहेत. असे कुठेही घडल्यास कठोर कारवाई करण्यात येईल. त्याचवेळी नागरिकांनीही अशा पोस्टवर विश्वास ठेवू नये, त्या फॉरवर्ड करू नये. अनेकदा अशा पोस्ट जुन्या किंवा इतर ठिकाणावरील असतात. वास्तवाचा विपर्यास त्यात असू शकतो. त्यामुळे फॅक्ट चेक केली पाहिजे. वास्तवाची पडताळणी न करता पोस्ट व्हायरल करणे टाळावे. काही आक्षेपार्ह निदर्शनास आल्यास पोलीस ठाण्यात तात्काळ कळवावे असे आवाहन जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षकांनी यावेळी केले.